मुंबईत झालेल्या बोट दुर्घटनेचा विषय घटनेबाबत विरोधी पक्षाने दिलेला स्थगन अध्यक्ष स्थगन प्रस्ताव अध्यक्षांनी स्वीकारून त्यावर चर्चा व्हावी अशी सूचना विधानसभेत आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अध्यक्षांना केली. आजच्या कार्यक्रम पत्रिकेत स्थगन प्रस्ताव दाखवले का नाहीत, आम्हाला हा विषय उपस्थित करायचा होता असा मुद्दा काँग्रेसच्या नाना पटोले यांनी उपस्थित केला होता. भास्कर जाधव यांनी विधिमंडळ सुरू असताना ही घटना घडली आहे, सरकारची अप्रत्यक्ष जबाबदारी आहे, त्यामुळे कोणत्याही मार्गाने चर्चा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. आज सभागृहातील कामकाजात औचित्याच्या मुद्द्यातून हा विषय उपस्थित झाला, त्यावर पटोले यांनी हा विषय उपस्थित केला आहे. सभागृहात झालेल्या या विषयावरील चर्चा लक्षात घेऊन आज शासनानं यावरील निवेदन करावं, त्यानंतर चर्चा घेण्याचा निर्णय घेतला जाईल असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं. तत्पूर्वी आज सकाळी बीड आणि परभणी इथे अलीकडे घडलेल्या घटनांवर काल सुरू झालेली अल्पकालीन चर्चा पुन्हा सुरू झाली. आज सुनील प्रभू, अमित देशमुख आणि इतर सदस्यही यामध्ये सहभागी झाले. आता ही चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. पाहूया या कामकाजाचं थेट प्रसारण.
केलेली आहे. हे महाराष्ट्रात घडलं नाही पाहिजे दुसऱ्यांदा, हे हे वचन आम्हाला पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त केलं पाहिजे. आणि म्हणून मी जे आरोप करतो आहे, आरोप नाही, ही वस्तुस्थिती महाराष्ट्रात आहे. ज्या पद्धतीनं हे गुंडाराज या महाराष्ट्रात चाललेलं आहे, हे अडीच वर्षापासून चाललेलं होतं, पण आता त्याचा अंत झाला पाहिजे, हे माझी भूमिका आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी राजकारण न करता माझी भूमिका स्पष्ट आहे की महाराष्ट्र, आम्ही पण अनेक वर्ष या सभागृहामध्ये काम करतोय, कधीच पाहिलं नाही या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे आमदार सुद्धा घाबरून नाव घ्यायला तयार नाहीत. एवढी दहशत या महाराष्ट्रामध्ये आम्ही कधी पाहिली नाही. नव्याण्णव मध्ये आम्ही आलो तर अनेक अरुण गवळी सारखे खूप लोक आले होते या सभागृहात. उद्या वाल्मिक जराड कराड पण इकडे यायला तर काही नवीन नाही होणार. नव्याण्णव मध्ये आपण पाहिलं त्यावेळेस ते अरुण गवळीच्या जवळ कोणी बसायला पण तयार राहत नव्हते. असं आपल्याला काय करतो बाबा त्याच्याकडे आपणच पाहत होतो सगळेजण. मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की आपल्याला महाराष्ट्राचं जे पावित्र्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्राचा आहे, हा महाराष्ट्राचा विचार अबाधित राहिला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदींनी सांगितलं की आम्हाला राजकारण नाही, आम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत, बिलकुल आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आहोत. पण आम्हाला जे उत्तरात जे पाहिजे आहे, जे घटना आहे, आणि आपण पाहिलं असेल की काल डोकं सुन्न झालेलं होतं. मग सुरेश धस असतील, आमचे जितेंद्र आव्हाड असतील, क्षीरसागरजी असतील, त्या मुंद्राताई असतील, त्यांनी ज्या पद्धतीने इथली सगळी भूमिका मांडली, अध्यक्ष महाराज हे सुन्न
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वक्तव्याविरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं नागपूरमध्ये आज आंदोलन करण्यात आलं. संविधान चौक ते विधिमंडळ परिसरापर्यंत रॅली काढून हे आंदोलन करण्यात आलं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांच्यासह मविआचे इतर नेते या आंदोलनात सहभागी झाले होते. संविधान बचाव अशी घोषणाबाजीही यावेळी देण्यात आली.